सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रविवार दिवशी रथसप्तमी आलेली आहे. आपला सुख सौभाग्याचा संक्रांतीचा सण हा आपण रथसप्तमीपर्यंत साजरा करत असतो. रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे. या दिवशी तुम्हाला रांगोळीने महिलांनो सूर्यनारायणाची प्रतिमा काढता आली तर अवश्य काढा. आपण जसं पौष महिन्यात सूर्यदेवांची सेवा पूजा करतो तशाच पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा तुमच्या अंगणात जागा असेल तुळशी वृंदावनाजवळ तर रांगोळीने छान असा सूर्यनारायणाची प्रतिमा काढा. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची आहे, दिवा लावायचा आहे, सूर्यनारायणाला अर्घ द्या, नमस्कार करा. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही रथसप्तमीची पूजा म्हणजे सूर्यनारायणाची पूजा करू शकता. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन करणे, तसं तर रोजच आपण सूर्यनारायणाला आंघोळीनंतर अर्घ द्यावे, पूजन करावे, नमस्कार करावा आणि मग आपल्या कामाला, आपला व्यवसाय असेल तुमचा, नोकरीला जात असतील मुलं शिक्षणाला, घ घरात महिला ऑफिसला जात असतील किंवा घरातल्या गृहलक्ष्मी असतील, सर्वांनी आपल्या दिवसाची सु सुरुवात ही सूर्यनारायणाच्या दर्शनाने अर्घ आणि अर्घ दिल्यानेच केल्याने आपल्याला इतकं पुण्यफळ मिळत असतं आणि आपल्या प्रत्येक कामात आपण यशस्वी होतो. जे काही अंधार असतात आपल्या आयुष्यात ते दूर होतात आणि यशाचा आपल्या आयुष्यात प्रकाश येत असतो. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं. म्हणून रोज आयुष्यभर आपण आपल्या सूर्यनारायणाची सेवा आवर्जून करावी. तर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन, अर्चन, दान, धर्म, अर्घ, गंगा स्नान या दिवसात तरी अवश्य केले जाते. म्हणून सर्वांनी रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर तीळ टाका. त्याचबरोबर गंगेचं पाणी असेल तुमच्याकडं, तुम्ही तीर्थक्षेत्री जात जाऊन आला असेल तिथलं पाणी असेल किंवा गंगा बॉट गंगा स्नानाची तु गंगा जलाची तुम्हाला बॉटल मिळून जाईल थो छोटीशी, ती घेऊन या आणि लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत चिमूटभर पांढरी तीळ आणि थोडंसं गंगेचं पाणी जरूर पाण्यात टाका आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. म्हणजे तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं आपल्याला पुण्यफळ मिळेल. त्यानंतर सूर्यनारायणाला प्रत्येकाने अर्घ द्यायचा आहे. स्वच्छ पाणी घ्या तांब्याभर, त्यात थोडंसं हळदी कुंकू टाका. एखादं फूल असेल, फुलाच्या पाकळ्या असेल टाका. एखादी कुंडी ठेवा म्हणजे झाडाला ते अर्घ दिलेलं पाणी झाडाला पडेल. अर्घ दिलेलं पाणी कधीच ओलांडू नये. सूर्याला अर्घ द्या किंवा च चंद्राला अर्घ देतो ते पाणी कधीच ओलांडून जाऊ नये म्हणून एखाद्या कुंडीत ते पाणी पि पडेल अशा पद्धतीने आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. बघा, खूप सुंदर अनुभव येतील, तुमचं तुमच्या मुलांचं भाग्य तेजस्वी होईल. म्हणून सर्वांनी रथसप्तमीच्या दिवशी आंघोळीनंतर सूर्यनारायणांचं पूजन अवश्य करा आणि मग आपल्या दिवसाची कामाची सुरुवात करायची आहे तुम्हाला. सूर्य हा सर्व प्राणी मात्रांचा प्राणदाता आहे. त्याच्यामुळे अन्नधान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, सूक्ष्म जीवाणूंचा नाश होतो, घाणीचा कोंदटपणाचा वास याचा नाश होतो, आपल्याला सर्वांना आरोग्य लाभते. म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी ते नवरात्र असे साजरे करतात. यात स्तोत्र मंत्राचे पठण करून आरोग्य बुद्धीचे तेज वाढवले जाते. म्हणून रथसप्तमीला आपण सर्वांनी सूर्यनारायणाला अर्घ देऊन नमस्कार करून दिवसाची सुरुवात करायची आहे. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य यांचे प्रतीक आहे. आपल्या जीवनातील अज्ञान, अंधार तो नाहीसा करतो. त्यांची कृपा, सातत्य, परोपकाराचा आदर्श आत्मसात करावा प्रत्येकाने. हेच उद्दिष्ट रोज सर्वांनी डोळ्यासमोर ठेवावं आणि रोजची सुरुवात सूर्यनारायणाच्या दर्शनाने आणि अर्घ देऊन करा. बघा, प्रत्येक कामात मुलांना शिक्षण असेल, तुम्ही नोकरी करताय, प्रत्येकाला प्रत्येकाच्या कामात अगदी भरभरून यश मिळायला लागेल. रथसप्तमीला सर्वांनी आंघोळीनंतर सूर्यनारायणाचं दर्शन घेतल्यानंतर देवघरात देवांची छान अशी पूजा करायची आहे. रथसप्तमीपर्यंत माता अन्नपूर्णेला एक वस्तू अर्पण करायची आहे. महिलांनो, मंगळवार, शुक्रवार रथसप्तमीपर्यंत हे दोन वार तर येणारच आहे. रविवारी रथसप्तमी आलेली आहे पंचवीस जानेवारीला. मग आपण शुक्रवारी, मंगळवारी जरी अन्नपूर्णा मातेला तुम्ही एक वस्तू अर्पण केली ना तर लक्ष्मी, अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदणार आहे. वीस जानेवारीला मंगळवार आलेला आहे आणि बघा तेवीस जानेवारीला शुक्रवार आलेला आहे. या दिवसांमध्ये किंवा तुम्ही पंचवीस जानेवारीला रथसप्तमीला जरी माता अन्नपूर्णेला एक वस्तू अर्पण केली ना तर तुम्हाला एक वस्तू म्हणजे तुम्हाला धने अर्पण करायचे आहे. माता अन्नपूर्णेची आपल्या देवघरात सर्व देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. एक तामण घ्या किंवा ताट घ्या, माता अन्नपूर्णेची मूर्ती तुम्हाला अभिषेक करून घ्यायची आहे. गव्हाच्या किंवा तांदळाच्या राशीवरती मूर्ती ठेवायची आहे आणि देवीला खांद्यापर्यंत देवीला धान्य अर्पण करायचं आहे. मग तुम्ही गहू, तांदूळ किंवा पाच किंवा सात धान्य एकत्र अर्पण केलं ना तरीही चालेल. पण धान्य अर्पण करताना आपण जसं देवी लक्ष्मीला किंवा आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन करतो ना तसं धान्य मार्चन करायचं आहे आपल्याला. मोजू नका किती वेळा तुम्ही धान्य अर्चन करत आहात.
देवीच्या खांद्यापर्यंत धान्य अर्पण करायचं आहे. देवीची मूर्ती खांद्यापर्यंत झाकली जाईल तोपर्यंत धान्य अर्पण करायचं आहे, म्हणजे अर्चन करायचं आहे. बघा, खूप सुंदर सेवा आहे, प्रत्येक महिलेने जरूर करायची आहे. प्रत्येक देवघरात अन्नपूर्णा माता ही असतेच. आता समजा तुमच्या देवघरात अन्नपूर्णा माता नसेल, मग काय करायचं महिलांनो? एक वाटीभर धने घ्या किंवा तांदूळ घ्या किंवा तुम्ही गहू घ्या किंवा सप्तधान्य पंचधान्य एकत्र घ्याय घेतलं तुम्ही तरीही चालेल. ती वाटी तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवा. हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः किमान एकवीस वेळा किंवा एक माळ जप करायचा आहे तुम्हाला. दिवसभर ते ह अन्न धान्य तुम्हाला तिथंच राहू द्यायचं आहे देवघरात. दुसऱ्या दिवशी ते धान्य तुम्ही तुमच्या डब्यात टाकायचं आहे. वर्षभर तुमच्या घरात कशालाच कसलीच कमी राहणार नाही. वर्षभर काय, आयुष्यभर तुमच्या घरात कशालाच कमी राहणार नाही. दर रथसप्तमीला तुम्ही ही सेवा केली ना तरीही चालेल. खूप सुंदर अनुभव येतात. अन्नपूर्णा मातेची कृपा कायम अखंड त्या गृहिणीला मिळत राहते. तिच्या स्वयंपाकघरात कधीच कशाला कमी राहत नाही. तिच्या घरात दारात गोकुळ होतं. तिच्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. तिच्या लेकराबाळांना कधीच कशालाच कमी पडत नाही. मग अन्नधान्य असेल, पैसा असेल, प्रगती असेल, यश असेल, कधीच कशाला कमी पडत नाही. त्या घरात प्रत्येक स्वप्न पूर्ण होतात. म्हणून अन्नपूर्णा मातेची ही सेवा जरूर करा. ज्या महिलांच्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ना, त्यांनी छान असं तुम्ही मंगळवारी सेवा करा. रथसप्तमीला तर आवर्जून माता अन्नपूर्णेची मूर्ती अभिषेक करायची आहे. सर्व देवांना अभिषेक करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल अभिषेक करा. श्रीयंत्र असेल अभिषेक करा. माता लक्ष्मीला सुद्धा कुंकुमार्चन करा आणि माता अन्नपूर्णेला सुद्धा धान्य अर्चन करायचं आहे. मग तुम्ही धने अर् अर्पण करा किंवा पाच धन धान्य अर्पण केलं तुम्ही, गव्हाचं अर्चन केलं, तांदळाचं अर्चन केलं ना चालेल. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही तुमच्या डब्यात टाकायचे आहे. जे धान्याचं अर्चन केलेलं असेल ना ते डब्यात टाकायचं आहे. खूप सुंदर अनुभव येतील. रथसप्तमीपर्यंत प्रत्येक महिलेने मंगळवार, शुक्रवार किंवा रथसप्तमीला माता अन्नपूर्णेला एक वस्तू मी जी सांगितली त्यातील कुठलंही धान्य जरूर अर्पण करा, अर्चन करा. माता लक्ष्मीला सुद्धा कुंकुमार्चन करा. आपल्या कुलदेवीचा टाक असेल कुंकुमार्चन करा. खूप सोन्यासारखं तुम्हाला फळ मिळणार आहे.
आता रथसप्तमीला आपण सर्वच महिला आपल्या स्वयंपाकघरात गॅस ओटा वगैरे स्वच्छ धुवून घेत असतो. गॅसची शेगडीची छान अशी पूजा करत असतो. हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा. महिलांनो, या गोष्टी रथसप्तमीला आवर्जून करायच्या आहे. गॅस ओटा स्वच्छ धुवून घ्यायचा. गॅसची छान शेगडीची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करा. एक थोडा वेळ तुपाचा तेलाचा दिवा लावा शेगडीजवळ आणि थोडंसं दूध घ्यायचं आहे. आपण जो करा असतो मातीचा करा, त्यात जरी थोडं दूध घेतलं, त्यात साखर टाका थोडीशी आणि ते दूध तुम्हाला ओतू घालायचं आहे. सकाळीच ही सेवा करायची आहे. थोडं का होईना रथसप्तमीच्या दिवशी आपल्या स्वयंपाकघरात गॅसवर आपल्या चुलीवर थोडं का होईना दूध जरूर ओतू घालायचं आहे. दुधात साखर थोडीशी चिमूटभर टाकायची आहे. माता अन्नपूर्णेचं स्मरण करा आणि छान असं दूध ओतू घालायचं आहे. त्या दुधात थोडेसे तांदूळ जरी टाकले ना, दूध ओतू घालताना रथसप्तमीला चिमूटभर साखर टाका आणि थोडेसे तांदूळ टाका. चार दाणे जरी टाकले ना, दूध ओतू गेल्यानंतर तो तुम्ही प्रसाद म्हणून जरी घेतला सर्वांनी तरीही चालेल. आता समजा रथसप्तमीपर्यंत तुमच्या स्वयंपाकघरात जर दूध ओतू गेलं तर काय होईल? बघा, दूध ओतू जाणे म्हणजे आपण जेव्हा नवीन गृहप्रवेश करतो त्या वास्तू शुभता यावी, घर गोकुळ राहावं, दूध दूध किंवा तूप कधीच आपल्या घरात कमी पडू नये, दुधा तुपाची कधी कमी पडू नये आपल्या घरात, लक्ष्मी घरात स्थिर वास्तव्यास राहावी म्हणून आपण नवीन गृहप्रवेश करतो त्या दिवशी दूध ओतू घालत असतो. काही वेळा बघा अचानक गॅस मोठा, चूल वगैरे चूल मोठी असेल, लक्षच नाही, अशा वेळी दूध ओतू जाते. पण तुम्ही गॅसवर दूध ठेवलं आहे, गॅसही बारीक आहे, तुमच्या मनी मानसीसुद्धा नाही, तुमच्या मनी ध्यानी नाही, तरी तुमच्या स्वयंपाकघरात जर दूध ओतू जात असेल तर अतिशय शुभ संकेत आहे महिलांनो. तुमच्या र रथसप्तमीपर्यंत तुमच्या स्वयंपाकघरात जर अचानक तुमच्या लक्षात नाही, तुम्ही गॅसही बारीक केलेला आहे आणि अचानक तुमच्या स्वयंपाकघरात तुमच्या गॅसवर दूध ओतू जात असेल तर खूप खूप शुभ संकेत आहे. बघा, मुद्दामून दूध ओतू घालणं हे वेगळं, पण अचानक तुमच्या स्वयंपाकघरात रथसप्तमीच्या आधी दूध ओतू जात असेल तर घरात दुःखाचे दिवस संपून सुखाची चाहूल लागलेली आहे, श्रीमंती लाभणार आहे, तुमचं घर गोकुळ होणार आहे. काही वेळा बघा लग्नाला बरेच वर्ष होऊन गेली तरी मुलबाळ होत नाही, त्यांच्यासाठी तर हा शुभ संकेत आहे, अतिशय शुभ संकेत आहे. लवकरच तुमचं घर गोकुळ होणार आहे. बघा, खूप शुभ संकेत आहे. महिलांनो, तुमच्या घरात जर स्वयंपाकघरात रथसप्तमीपर्यंत दूध ओतू गेलं, अचानक तुमचं लक्ष नाही, गॅस पण बारीक आहे आणि अचानक तुमचं थोडंसं दूध ओतू गेलं तुमच्या गॅसवर, अतिशय शुभ संकेत आहे. तुमचे दुःखाचे दिवस संपलेले आहे, अडचणी संपणार आहे तुमच्या आणि तुमच्या घरात माता अन्नपूर्णेसह माता लक्ष्मी प्रसन्न झालेली आहे. सुखाची ही चाहूल आहे. आणि ज्यांच्या घरात म्हणजे मुलबाळ होत नाही त्यांना तर खूप सुंदर दिवस येणार आहे, गोकुळ होणार आहे तुमचं घर, असे हे शुभ संकेत असतात. त्याचबरोबर हातातून दूध सांडणे, पडणे, दुधाचा अपमान करणे या गोष्टी घरात चुकूनसुद्धा करू नये. कधीतरी झाली एखादी चूक तर ठीक आहे, पण मुलांना बघा आपण रोज दूध पिण्यास देतो, दूध वगैरे दिले तर दूध पिल्यावर कपात थोडं का हो होईना दूध मुलं उरवतात. दुधाचा एक सुद्धा थेंब मोलाचा आहे घराच्या सुख समृद्धीसाठी. दूध कधीच फेकून देऊ नका. मुलांना सुद्धा सांगून ठेवायचं, जेवढं मुलं दूध पितात ना आपण तेवढंच द्यायचं आहे. मुलं फेकत आहे, टाकून देत आहे, हे अत्यंत चुकीच्या गोष्टी आहे. आपल्या घरातल्या दुधाचा एक थेंबसुद्धा आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी खूप मोलाचा आहे. जेवढे लागेल ना तेवढेच दूध घ्या, तेवढंच मुलांना द्या. बघा आपल्याकडं दुधाची पिशवी येत असेल तर दूध पातेल्यात काढल्यावर सुद्धा पिशवीत दोन चार थेंब का होईना दूध असतंच. मग काय करायचं महिलांनो, दोन चमचे दूध त्या पिशवीत टाका, पिशवीतलं दूध काढून घ्यायचं आहे. पिशवी चांगली ढवळून घ्या आणि त्यातलं दूध काढून घ्यायचे आहे. तशीच पिशवी टाकून देऊ नका. दूध तूप आपल्या घरातील माता अन्नपूर्णा आहे, माता लक्ष्मी आहे. ज्या घरात या वस्तूंचा या गोष्टींचा मान ठेवला जातो तिथेच अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून दूध असेल, तूप असेल, आपल्या घरातील या गोष्टींचा कायम मान ठेवा. माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णासुद्धा आपल्या घराचा, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींचा मान ठेवते आणि कायम आपल्यावर प्रसन्न राहते. म्हणून महिलांनो, तुमच्याकडं जर दुधाची पुडी वगैरे येत असेल तर काळजीपूर्वक दूध दूध काढल्यानंतर पातेल्यात जेव्हा दूध काढाल, थोडं का होईना चमचाभर त्या पुडीत पाणी टाका आणि ढवळून घ्या आणि त्यातील जेवढं दूध असेल ना काढून घ्यायचं आहे. तशीच पिशवी फेकून देऊ नका. आपल्या घरातील दुधाचा थेंबसुद्धा आपल्या सुख सौभाग्यासाठी खूप मोलाचा असतो. मुलंसुद्धा आपल्याकडून याच गोष्टी शिकत असतात. म्हणून रथसप्तमीपर्यंत महिलांनो, तुमच्या स्वयंपाकघरात जर अचानक दूध ओतू गेलं तर खूप शुभ संकेत आहे. मुद्दामून दूध ओतू जाणं हे वेगळी गोष्ट, पण अचानक तुमच्याकडून जर खरंच दूध ओतू जात असेल तर खरंच सांगते खूप खूप शुभ संकेत आहे. तुमचे दुःखाचे दिवस संपलेले आहे. माता अन्नपूर्णा, माता लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न झालेली आहे. या गोष्टी घडत असतील तर जरूर मला कमेंट करा महिलांनो. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.